कैवार घेऊन संकट नेऊन राहतो या साऱ्यांचा आधार होऊन. त्रिशूळ हातात डमरूच्या नादात हो, त्रिशूळ हातात डमरूच्या नादात तेजान भवानी घालतोय. माझ्या नाथाचा बगाड्या झुलतोय, गुलालान यो भगत खुलतोय. माझ्या नाथाचा बगाड्या झुलतोय, गुलालान यो भगत खुलतोय.
श्री नागनाथ यात्रेनिमित्त सर्व भाविकांचे नागनाथ नगरीत सहर्ष स्वागत.
माझ्या नाथाचा बगाड्या झुलतोय, गुलालान यो भगत खुलतोय.
नागनाथाच्या नावानं चांग भलं. स्वागतोत्सुक श्री साई चैतन्य होमिओपॅथिक क्लिनिक, नागनाथ नगर.
माझ्या नाथाचा बगाड्या झुलतोय, गुलालान यो भगत खुलतोय.
Doctor Shri Prashant Pralhad Nikam, M D homeopathic, P H D, homeopathic physician and consultant. Mobile number शहाण्णव सत्तावन्न त्रेचाळीस सतरा पंच्याऐंशी आणि नव्याण्णव सत्तर तेहतीस एक्क्याऐंशी एकोणसत्तर.
होई पुनवला तुमतुमला जय जयकार हा, नवसाला पावतो हो तुझा अवतार हा.